मित्रांनो, सध्या सर्वत्र एकच गोष्टीची चर्चा चालू आहे, ती म्हणजे लाडक्या बहिणीचा हप्ता कधी येणार आणि नेमकं किती येणार, म्हणजेच पंधराशे येणार की त्यापेक्षा जास्त येणार, याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, पी टी मराठी या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. आपण नेहमी या चॅनलवरती शेतीविषयी व सरकारी योजनेविषयीची सर्व माहिती नेहमी अपलोड करत असतो. तर मित्रांनो, आपण जर का या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मग आपला जास्तीचा वेळ वाया न घालवता करूया आपण व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, आतापर्यंत ज्या ज्या काय लाडक्या बहिणीने आपले अर्ज भरले होते त्या अर्जाची सर्व पडताळणी सध्या चालू आहे व त्या पडताळणीमध्ये बऱ्याच लाडक्या बहिणी अपात्र ठरत आहेत. त्यामुळे सरकारने त्या ज्या काय लाडक्या बहिणी आहे त्यांच्यासाठी सूचना दिल्या आहे की आपण स्वतःहून अर्ज मागे घ्यावा म्हणून. म्हणजे ज्या काय लाडक्या बहिणी आहे या योजनेमध्ये ज्या लाडक्या बहिणी बसत नाहीये त्या लाडक्या बहिणींसाठी सरकारने स्वतःहून सांगितलं आहे की आपण या योजनेतून आपला जो काय अर्ज भरला होता तो मागे घ्यायचा आहे. तर मित्रांनो, कोणकोणत्या लाडक्या बहिणी या योजनेतून अपात्र ठरणार आहेत हे आपण पुढे लगेचच बघणार आहोत. तर ज्या महिलांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न जे आहे ते अडीच लाख रुपयापेक्षा जास्तीचं जर असेल तर अशा लाडक्या बहिणी या योजनेतून वगळणार आहेत. म्हणजे ज्या महिलांना या योजनेचा वापर लाभ या ठिकाणी मिळणार नाहीये. तसेच ज्या महिलांच्या कुटुंबात कुठल्याही सदस्य आयकरदाता असेल, म्हणजेच I T return, म्हणजे ज्या महिलेच्या कुटुंबातील एखादा सदस्य I T return भरत असेल अशा लाडक्या बहिणींना सुद्धा या योजनेतून या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार नाही. त्याचबरोबर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, तथापि अडीच लाख रुपये उत्पन्न इतके आहे अशा बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार व कंत्राटी कामगार हे या योजनेसाठी पात्र असणार आहे. तर जी काय लाडकी बहीण आहे ती शासनाच्या इतर विभागातील राबवण्यात येणाऱ्या ज्या काय योजना आहेत यांचा जर त्या लाडक्या बहिणी या ठिकाणी लाभ घेत असेल तर त्या लाडक्या बहिणी सुद्धा या योजनेतून अपात्र ठरणार आहेत. म्हणजेच जो काय जो पी एम किसानचा जो हप्ता आहे, म्हणजे सरकार शेतकऱ्यांना जे काय सहा हजार रुपये वार्षिक देते हप्त्याद्वारे पाडून, आणि ज्या महिलांच्या नावावर जमीन आहे त्यांना पी एम किसानचा हप्ता भेटतो, अशा महिलांसुद्धा या योज लाडकी बहीण योजनेतून अपात्र या ठिकाणी ठरणार आहेत. तसेच ज्या महिलांच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती विद्यमान आमदार, आजी माजी आमदार, खासदार असतील अशा कुटुंबातील महिलांना सुद्धा त्या योजनेपासून वंचित राहावे लागणार आहे. तर त्याचबरोबर ज्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार, बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक असे कोणी असेल तर या महिलांना सुद्धा या ठिकाणी अपात्र ठरणार आहे. त्या महिलांच्या घरातील सदस्याच्या नावावर चार चाकी वाहन असेल अशा महिलांना सुद्धा या ठिकाणी अपात्र ठरवणार आहे. त्या ट्रॅक्टर या ठिकाणी सोडून द्यायचा आहे आपल्याला. ट्रॅक्टर जर असं ना आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या नावावर तर आपल्याला तो हप्ता मिळणार आहे. फक्त फोर व्हीलर जर असेल तर आपल्याला या महिला या ठिकाणी वगळणार आहे. व त्याचबरोबर ज्या महिला या वरील नियमाचे पालन न केल्यास व आपल्या अर्ज मागे न घेतल्यास अशा लाडक्या बहिणींना बहिणींवर कारवाईसुद्धा होऊ शकते. तरी त्या योजनेच्या ज्या महिला बसत नसेल अशा महिलांनी ताबडतोब आपला अर्ज मागे घ्यावा अशी सूचना राज्य सरकारने आपल्याला या ठिकाणी दिली आहे. तर मित्रांनो, ही होती आपली आजची माहिती. तर मित्रांनो, हा जो निर्णय आहे, राज्य सरकारचा निर्णय आहे, हा आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मग भेटूया असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत नमस्कार.